अरे बापरे, पप्प्यानं माया साखरपुड्यातला नेकलेस विकून टाकला वाटते. नाही नाही मनीषा, आता तुला चालाकी करायला लागेल, याच्यापासून प्रेमानंच घ्यायला लागेल. आता जेवढं माझ्या लग्नातलं सोनं आहे तेवढं सगळं जमा करून घेतो मी आता कपाटातून काढून. नाही नाही, कधी मी आता विरोधीपणा केला की नाही, हे तर सगळं सगळं घेऊन घेतील. नाही नाही, आता माझ्या सासूसमोर बोलतो पहिले. मनीषा, तुला चालाकी करायला लागेल. पहिले हा डब्बा लपून ठेवतो आणि दुसरा डब्बा काढतो कपाटातून. हा पप्पू आता कुठे गेला काय माहीत. सांग आता, मनीषा अशी बोलून राहिली, हा पप्पू घरी नाही, त्याला कसं सांगू मी आता? माझ्यापाशी मोबाईल बी नाही ना, शंकर बी घरी नाही आला अजून. बरं बाहेर जाशील, मी जाईन कोणा रस्त्यानं, तू येईन कोणा रस्त्यानं. आई कुठं गेल्या आई? बाई बाई, सुलोचना होय की मनीषा होय? आई कुठं गेले ते तुम्ही? चला ना आपण जेवण करू ना, भूक लागली किती. जाऊ दे आता, मी बोलली, माफ करा मला. मनीषा खरंच काय तू तशीच बोलली काय? हा बाई, माझ्या मनाने काहीच नाही काही, तशीच बोलली मी. चला ताट वाढतो. माई बाई व, किती चांगली सून बाई आहे व माई. मी पहिलेच म्हटलं पप्पूले, सुलोचनापेक्षा बी म्हटलं मनीषा खूप मस्त सून आहे माई. चल मनीषा ताट वाढ, आलीच मी, हातपाय धुऊन येतो. हो आई, चला चला. सुलोचना ताई आलेच नाही गावावरून अजून. जाऊ दे, तिचं काही करा नाही लागत, येऊ की नाही येऊ, आपल्या आपण पाय. म्हातारी बुड्ढी झाली, केस पिकले तरी गुण नाही गेले. पाय कशी शिकवते पोराले, गांडीवर फटके नाही मारत पोराचे, असे धंदे करते पोरगा तर त्याला साथ देते. थांब ना म्हणा, तुला जीव खाऊ घालतो आणि सगळं सगळं सोनं नेऊन घालतो मायाच्या घरी. तूही म्हणशील अरे काय केलं मनीषानं, कसा दाखवतो मग मनीषाचा इंगा. माहिती जमलं, गेली मनीषा. तिलेच काय समजते एवढं, साधी सुधी पोरगी ते. आपण दिले व्याजानं काढून सोनं केलं, नकली केलं, असली केलं, तिलेच काय करावं लागते. जाऊ दे, जमलं आता. पप्पूल म्हणा पटकन घरी ये, तुझी हुशारी कायम ठेवतो मी. आई ये ना, ताटं वाढले. आली आली. पण घे मंडळी, शांती काय करीन असं, किती चालाक सासू आम्ही. एका दगडात दोन पक्षी मारले मी. पहा मग, शकुनाबाई म्हणतात मला, शकुनाबाई. चला आता सुनीच्या हातात गरम गरम जेवण करतो मी, तुम्ही बी या. कोण काय मी डोळा भला फळफळ करून राहिला. पैशावाल्यानं बी झापलं चांगलं. आता आई म्हणते कोणतं काम पाय, कोणतं काम पाहू मी. घरी जायला मनही नाही होऊन राहिलं. घरी गेलं की मनीषा करते, या गावले चला त्या गावले चला, माणसाच्या खिशांनी दमडी नाही.
राजा, उद्या चलशील ना मग?
अरे बापरे, राजा दादा. का रे पप्पे, कोण बसला रे? काही नाही, ऑफिसमधले लोक येऊन राहिले, त्याची भेट घ्यायसाठी थांबलो. का रे, कधीपासून ऑफिस जॉईन केलं रे ते? तुले माहीत नाही का दादा, मी तर मोठ्या ऑफिसमध्ये हा हा बिझनेस बी करतो. चला, आली असतील ते.
राजा, मनीषा दिली नाही याले? हा तरी काम आहे, हा कोणतं काम करते मग?
माहीत नाही सावा कोणतं काम करते तर. चाटेल चाटा देत राहते, तेलेच पटलं ते.
का रे, तुझ्या तात्याचा पोरगा होय तू, तरी असा बोलता काय?
आत्याचा पोरगा म्हणून काय, जे आहे ते आहे, ते जाऊ दे. राणी, तू म्हणस ना कुठं तरी जा लागते म्हणून, कधी जा लागते सांगून दे आणि फोन करतो मला.
राजा, एकदम नको करू तू, त्या बायकोला शोक येऊन जाईन. आपण धीरे धीरे करू.
ठीक आहे मग फोन करतो. कुठं जा लागते म्हणतो तू, नाव तर सांग.
राजा, आपण ना ऑफिसचं काम म्हणून लोणावळ्यात फिरायला जाऊ आपण दोघं जण. माझी खूप दिवसाची इच्छा होती, राजा राणी फिरायला जाऊ, मस्त फोटो काढू, फोटोशूट करू. राजा, करशील ना तर माझी इच्छा पूर्ण?
राणी, हे काय विचारायची गोष्ट आहे. चला येतो मग मी.
सविता, सांग ना अजून काय काय आणू? वांगे, टमाटे, आलू, लसण आहे का घरात? आई, कांदे पण आण जा. ठीक आहे सविता, आणि ती आवडीची भाजी सांग कोणती आहे तर, ती आवडीची भाजी आणतो मी.
बस सुनीचा विचार करत जा आई तू, पोराला काय आवडते ते नको पाहिजे जाऊ. सविता तुले काय पाहिजे, सविता तुले काय आणू.
नाही रे राजा, तू कधी आला?
तुमच्या आवडीनिवडी चालू आहेत, पण पोरगा कष्ट करते ऑफिसमध्ये, रात्रंदिवस डोळे फोडते, पोराचा विचार काहीच नाही आहे नाही. अशीच आई बाबा पाहिजेत, फक्त सुनीचा विचार करणारे, पोराचा विचार काहीच नाही.
राजाजी, असं कोण बोलून राहिले तुम्ही आज?
आई, माई आवडीचं काही घेऊन येतो. सविता, तू म्हणस ना साडी पाहिजे मला, साडी पाहिजे मला, लेकराला कपडे पाहिजेत, चल मी घेऊन देतो. आज पगार झाला बाय.
राजाजी, खरंच काय?
पटकन तयारी करतो. खरंच काय आणि खोटंच काय असं बरोबर करत नको बसू.
पाहून घ्या आई, मी म्हणू का नाही राजाजीले माही काळजी आहे. हा सविता, तू काय म्हणत मला चांगल्या पद्धतीनं आठवण आहे. जाय तयारी करतो, जा राजासोबत फिरायला, तुला लागलं ते घेऊन येतो. हो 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 आई, हो आई. राजाजी, लेकराला घेऊन घेतो सोबत.
लेकराला नको घेऊ, अखात होते सोबत, मग आपण त्याच्यासाठी घरी घेऊन येऊ.
सविता, तो म्हणते तसं कर, जाय कर तयारी.
राजा असं बायको वागत जाय बायकोसोबत, खुश होऊन जाते बिचारी. दिवसभर कष्ट करते घरांनी, सगळ्याची काळजी असते तिले, लेकराची, नवऱ्याची, सासूची, सासऱ्याची, सगळ्याची काळजी करत आहे ते. चल मी भाजीपाला आणतो, मग स्वयंपाक करतो तिकडून आल्यावर.
आई जा ना, मी पण फ्रेश होतो. आई तुला काय माहीत आहे काय प्लॅनिंग आहे आमची? तुला सांगून फायदा नाही आई आता. चल सविताला पहिले खुश करून देतो. सविताला सांगतो मग 8 दिवस मी ऑफिसच्या कामासाठी चाललो. मला माहीत आहे सविता नाही नाही म्हणत.
जाऊ दे आता, राजाला मी नाही तरी बोलणारच होती, तो बायकोसोबत असा कोण वागतो, त्याच्याच लक्षात आलं असेल आता.
अरे बापरे, शांता मामी.
अ पप्पू, मला पण पलटला का रे तू?
नाही नाही शांता मामी, एक काम आठवलं मला.
नाही नाही, काम गिम नाही आठवलं, मी दिसली म्हणून पलटून राहिला तू. मला काही घेणं देणं नाही आहे, घेणं देणं मला पहिलेच होतं. आता काही कर, काही म्हणत नाही मी. थांब आता त्याला विचारतोस. अ पप्पू थांब रे.
काय झालं शांता मामी, बोल ना.
का रे, कोणतं काम करायला रे आता?
शांता मामी, मला तर मोठ्या ऑफिसमध्ये जॉब लागला, माहीत नाही काय? मै बायको मला लाठी लागली.
वा, चांगली गोष्ट आहे. सांगितलंही नाही रे, ती आईने नाही सांगितलं. आणि तुला सांगतो, मनीषा ही चांगली पोरगी आहे, तिला त्रास देऊ नको.
नाही नाही मामी, असा विचारही करू शकत नाही मी. मला माहीत नाही काय मला बायको कोण्या याच्यावर भेटली म्हणून. नाही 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 नाही, चला मामी येतो मी, ऑफिसमध्ये लोक वाट पाहत असतील.
हो बापा जाय, ऑफिसमध्ये आहे की ढोर खाण्यांदी आहे कोणाला माहीत. हा नोकरी करते काय ऐदी रोटला, एवढी चांगली पोरगी मनीषा, हिची बुद्धी नव्हती इले, तिला किती मुळे टाकले मी. घे म्हणा टोले चांगले आता. चल माय बाई, मैसून वाट पाहिन, कधी येतात आई, कधी येतात आई, अजून तर भाजीपाला आणायला नाही गेली.
आता सगळ्या पेटीने भरून ठेवतो आणि पेटी एखाद्याच्या खाली ठेवून देतो आणि आईले बोलून घेतो. मी कधी गावले गेली आईच्या घरी येले डोठवीन, कोण चालली कोण चालली, त्याच्यापेक्षा आईले म्हणतो ये तू आणि मग जुने कपडे म्हणून देऊन देतो आईच्या जवळ पेटी. आईले नाही सांगा लागत. चला आता अशी हुशारी करतो. पप्पू येतेच तोपर्यंत घरी, सगळं सगळं महत्वाचं साठवून घेऊन घेतो. सुलोचना ताई आल्या का गावावरून? हा मनीषा, काय करून राहिली? काही नाही ना ताई, सगळं पसारा झाला होता कपाटांनी, कपाट आवरलं सगळं, सगळं सामान सामान भरून ठेवतो म्हटलं. माझ्या आईच्या घरून आणलेले जुने ड्रेस सगळे भरून ठेवले पेटींदी. काय करता हे आता? आता इथं नवीन घेईन तेच घालेन कपडे आणि सगळी पेटी आईच्या घरी देऊन टाकेन जुन्या कपड्याची.
हा मनीषा, जशी तुझी इच्छा, चल. करमलं मनीषा, मी नव्हती तर? नाही ना ताई, तुमची खूप आठवण येत होती. कसा झाला तुमचा प्रवास? छान झाला. चल आवडतो ताई, मी वाटच पाहून राहिली तुम्ही कधी जाता. पप्पा यायच्या पहिले मी सगळं रफादफा करून टाकतो. आई कुठे गेले आई? सुलोचना आली का तू गावावरून? हो आई, आली ना मी. काय म्हणते आई, बाबाची तब्येत चांगली आहे? आई एकदम चांगली आहे, काहीच टेन्शन नाही. कुठं चालले तुम्ही? नाही नाही, मी कुठे जाऊ तुला सोडून? माझ्या आवडीची सून सोडून कुठे जाऊ शकतो काय मी? आणि आजपर्यंत कधी गेली तरी काय? नाही ते तर आहेच आई म्हणा. चला फ्रेश होतो मी. सुलोचना, तुला वाटते की काय होते काय नाही पप्प्याचं, फोन घे. सगळं नाटक जमलं का नाही आमच्या मायले काहीच्या ना. तू तर नाहीच नाहीच करस, मोळे टाकायला एक नंबर होती. जमला आता. पेटी लय महत्वाची आहे आता ही. आता आईले फोन करून देतो ये म्हणून. आईले नाही सांगा लागत, नाही तर आई तर घरादारात सांगून देईन. आईले म्हणे जुने कपडे घेऊन जायतो बस. पप्प्याला दे ना घरी. कशी लोकांच्या लेकी बाईची फसवणूक करतात ना. थांब म्हणा, डबल तू असा विचारही ना करशील कोणाच्या पोरीला फसवायचा.
ओवी, ओजस बेटा, तुम्हाला सांगितलं ना तुम्ही घरी राहा म्हणून. नाही, आम्ही येतो, आम्ही येतो आई, आम्ही येतो. बेटा, पहिले ते बाबा नेत नाहीत, आता इकून तिकून नेऊन राहिले, तुम्ही नका मागा लागू.
सविता, झाली का तयारी?
हा हा, झाली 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 राजाजी. राजाजीने मग दोन दोन वेळ सांगितलं लेकराला नको घेऊ, तूच चल एकटी. पण आता लेकरे मागा लागले, आई बी घरी नाहीत.
सविता चल ना, तुझी काय आरती उतारा लागते काय? सविता सविता आवाज देऊन राहिलो. आणि हे काय होय, तुला सांगितलं ना लेकराला घरी ठेव, तू चल म्हणून. आणि काय घातलं तू हे साडी? तुला सांगतो मला असे कपडे अजिबात पसंत नाहीत, म्हणून तू मला आवडत नाहीस.
राजाजी कोणते घालू मग?
चल लवकर तू, नाही तर राहू दे, सांगून दे मला काय काय आणावं लागते तर, मीच घेऊन येतो. कधी पाहिजे तर कुठे चालली चालली पुरी वरात घेऊन. तू घरीच थांब, सांग मला काय आणावं लागते.
जा राजाजी जा, मीच घेऊन येईन मला काय लागते तर. तुम्ही जरी लेकरं सोडून दिले, मला नाही सोडता येत ना लेकरं. आता आईसोबत नाही जातील लेकरं तर कोणासोबत जातील? तुम्ही तर त्याला कुठेच नेत ना. लोकांचे मायबाप्पा ड्युटीहून आल्यावर लेकराला फिरायला नेतात, तुम्ही तर तसं काहीच करत ना.
आता मी ड्युटी सोडून देतो आणि लेकरच फिरायला घेऊन जातो आणि तुला फिरायला घेऊन जातो. कधी पाहिजे तर घरात आलं काही ना काही काही ना काही तमाशे करतच राहते. त्याच्यापेक्षा मी बाहेर असलं तर सुखाच राहतो.
आई, चल ना, चल ना.
नाही बेटा, ओवी ओजस, तुम्हाला म्हटलं का नाही पहिलेच मी घरी राहा म्हणून, तुम्ही ऐकलं नाही. आई, नलू नको, नलू नको आई. सांगा मग आता, तुमची आजी बी घरी नाही, तुम्हाला तरी कुठे ठेवू मी? मग मन तर लागेल काय तुम्हाला घरी ठेवून? राहू दे, नंतर जाऊ.
सगळं डोकं खराब करून टाकतात. आला वाटते राणीचा फोन. हॅलो, हां बोल बोल राणी.
राजे, नक्की आहे ना मग लोणावळा जायचं? मग ऑफिसमध्ये आपण सुट्टी टाकू आज.
हो राणी, मी तर कालच ठरवलं.
ठीक आहे मग. नाही नाही, तुझ्यापासून मी एकदा कन्फर्म करून घेतलं.
ठीक आहे ठीक आहे. बाय, सविताला खुश करतो म्हणून. नाही नाही, मला सविताला खुश करावंच लागेल. अरे सविता, कोण रडून राहिली तू?
काही नाही झालं राजाजी, काही नाही आहे. बाबा, तुम्ही कोण बोलता आईले?
नाही नाही ओजस बेटा, मी नाही बोललो. चला ना आपण बाहेर जाऊ ना, तुम्हाला कपडे घेऊन देतो, तुमच्या आईला साडी घेऊन देतो. चल चल सविता चल. चल आता लढणं पडणं बंद कर, चला रे.
जाऊ दे आता, आता काही म्हणत नाही राजाजीले मी. आज लय बरं वाटलं, राजाने म्हटलं सविताले बाहेर नेतो. नाही नाही, चांगला आहे. शांताबाई कुठे चालली शांताबाई? काही नाही सविता, भाजीपाला आणतो म्हणतो जरासा, आलू कांदे लसण. चल ना चलशील तर. नाही शांताबाई, आता मला दुसरं काम आहे. एक काम करतो, तू लसण आणला की मला दोन गाठे देजो, माया सुनील येता येता लसणाचे. भाजीला लसणच नाही म्हणे ते, आणि रोशनीचे बाबा काही घरी नाही आहेत. मग सविता कधी कधी बिना लसणाची भाजी खाल्ली पाहिजे, असं आहे काय? लसण टाकूनच खावा म्हणून करेल लसूण दिले त्याला. चल येतो मी. माय बी केवढी असो शांताबाई तू, जसं की तू दोन गाठे मी आणूनच ते देऊन राहिली तुले. सविता, दोन गाठे करू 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 त्या इकडे 1 किलो लसण झाला असेल माय 2 महिन्यातच. सांग मग अजून देऊ तुला 2 गाठे लसण. मला विकत आणा लागते ना, माझ्या घरी काही वावरांचे झाड नाहीत की लसणाचे. उठल्या पडल्या उठल्या पडल्या चालली माझ्या घरी लसण मागायसाठी. आता पाय बरं, माझ्या घरी लसण नाही, त्या घरी मागायला आली काय मी? तुला माहीतच असते माझ्या घरी नसते म्हणून. तू कशी काय येशील शांताबाई माझ्या घरी मागायला, तूच सांग. जाऊ दे शांताबाई, सुषमाच्या घरून येता येता मीच त्या घरा ऐकून चक्कर मारेन, एकच गाठा द्यायचो. केवढी आहे हो शांताबाई, एक नाही बोलत ना दोन नाही बोलत. चल आता सुषमाच्या घरी चालली तर तिच्याच घरी पाहतो एखादा लसणाचा गाठा आहे की आता.
जमला आता, सगळे बॅग भरून ठेवली. आईले फोन करतो.
हॅलो हॅलो आई, आई मनीषाची आठवण येते की नाही येत?
कशा गोष्टी करते मनीषा, आठवण नाही येत काय?
ये ना मग उभे उभे माझ्या घरी. कपाट सफा केलं, भले मी जुने ड्रेस आणले होते मी सोबत, ही घेऊन जाय आई बॅगची बॅग.
ठीक आहे मनीषा, येतो मग.
हा हा ठेव आई. जमला आता. पप्पू म्हणा तू किती काही चालाकपणा कर, सांगतो मग मी तुले. शांता मामीला आजच दिसायला लागत होतं. चल आता मनीषा म्हणून पोट दुखते पोट दुखते केलं पप्पू ना, आणि कुठे गेले वाट पाहत असेल बाई. जमलं बाबा, मनीषा खुश झाली. नाही तर असा धकधक जीव करे काय होते आणि काय नाही. हे पप्प्या टप्प्यातून बसला एका घंट्याचा, कुठे गेला कुठे नाही तर अक्कल दे यायला जराशी की लवकर जाऊ दे घरी, आई वाट पाहत अशी. मला तर असं वाटू राहिलं मनीषा बोलली ही चुकलं मग असं तसं सांगायला, कधी कधी सांगतो पप्प्याला आणि कधी कधी नाही. आई पप्पू आज मी लय खुश आहे पप्पू, लय खुश आहे मी आज, जिंकलो पप्पू आपण. आई सांगशील काय झालं? मनीषाले आपलं सगळं माहीत पडलं हे, पण तिने आपल्याला माफ करून टाकलं. आई काही नाही म्हणे, मला दोन शब्द बोलली होती, आई माफी मागतो म्हणे. तुला सांगतो लय साधी पोरगी आहे ती, तिला असं डावपेच काहीच समजत नाही पप्पू. जमलं जमलं, तुला एकदम चांगली बायको भेटली. आई खरंच काय पप्पू? खरं काय केले? खरंच आहे पप्पू. मला तसं एखाद्या मंदिरात जावा पेढे वाटायला आता खूप खुशी झाली मला. आई एवढी खुश नको हो. चल पाहतो मी काय म्हणते मनीषा, वाट पाहत असेल जेवण करायसाठी. जाय पप्पू, ते बी स्वागतच करते ते. नाही नाही, खूप संस्कारिक पोरगी आहे सून, एक नंबर सून. चला आता आता मंदिरात जायची तयारी करतो मी, मनीषाला बी घेऊन जातो. आता पप्पूला घरी होते, काहीच विचार करत नाही. बघ बॅगेत सामान भरून ठेवलं सगळंच, एक रखून देतो त्याला आता आल्यावर. अरे पप्पू आले का तुम्ही? तुमच्या स्वागताची तयारी चालू आहे ना? मनीषा मी काय देव आहे काय? मग आरती वाढतं. नाही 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 नाही, मी साधा सुद्धा पप्पू आहे. नाही नाही, प्रसाद तर द्यास लागेल. आरती केली ती, थांबा प्रसाद देतो. कायचा प्रसाद देते काही समजत नाही, कोणा देवाचा देते तर. मनीषा काय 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 झालं?